श्री स्वामी समर्थ मित्रांनो, Pihu's world या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थांची जपमाळ कशी पकडावी त्याच्याबद्दल सांगणार आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आज मी तुम्हाला स्वामी समर्थांची जपमाळ कशी जपावी, तिची योग्य पद्धत कोणती आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. ही आहे जपमाळ. हिच्यामध्ये 108 मणी असतात आणि हा आहे हा मेरुमणी. आपल्या हाताचा हा चौथा बोट आणि आपला हाताचा अंगठा या दोघांच्या मध्ये ही जपमाळ अशी ठेवायची आणि आपल्या हाताचा हा तिसरा बोटाने एक एक मणी असा सरकवायचा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपल्या हाताचा हा जो 2 नंबरचा बोट आहे तो कधीच जपमाळेला स्पर्श करायचा नाही. फक्त जपमाळेला आपल्या हाताचा अंगठा आणि हा चौथा बोट आणि हा तिसरा बोट या 3 बोटांनीच जपमाळ जपावी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि पूर्ण माळ जपून झाल्यावर हा जो मेरुमणी असतो याला कधीच ओलांडायचं नाही. जर तुम्हाला पुन्हा दुसरी माळ जपायची असेल तर ही अशी चेंज करून घ्यावी, मग पुन्हा आपण ती जपमाळ जपावी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.